नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Archna hole स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता दरवर्षीपेक्षा यावर्षी तुरीचं उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आहे आणि भरपूर चांगल्या पद्धतीने तुरीची सेटिंगसुद्धा झालेली, पावसाने भरपूर साथ दिल्यामुळं आणि रोगाचं प्रमाण कमी असल्यामुळं भरपूर चांगल्या प्रमाणात फुलं आणि शेंगांचं प्रमाण हे तुरीमध्ये आहे. पण याच्यामध्ये खूप मोठी समस्या आहे, ती म्हणजे भरपूर पावसाळ्याचा काळ असल्यामुळं आणि रोगाचं प्रमाण कमी असल्यामुळं तूर खूप माजलेली, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये हातपंपाने औषध मारणं थोडंसं अवघड झालेलं आहे. आता ज्या तुरीमध्ये अंतर भरपूर आहे किंवा एका साऱ्यामध्ये एक लाईन आहे तिथं शक्य आहे, पण जिथं तूर एकदम दाट आहे आणि साऱ्यामध्ये पेरलेली तिथं तुरीला औषध मारणं म्हणजे हातपंपाने औषध मारणं शेंगा लागण्याच्या नंतर हे शक्य नाही. आता ह्या अवस्थेमध्ये ठीक आहे की अंतर राहतं, फांद्या वगैरे सा सरकल्या जातात आणि लवचिकपणा असतो त्या टायमिंगला, त्या टायमिंगला औषध मारणं सोपं जातं. पण नंतर जर शेंगा लागल्याच्या नंतर फांद्या जड झालेल्या असतात आणि जास्त हलवा हलवी केल्याच्या नंतर छोट्या शेंगा गळण्याचं प्रमाण जास्त होतं. त्याच्यामुळं आपण औषध मारताना कसं मारायचं ही सगळ्यात मोठी समस्या असते. त्याच्यामुळं बरेच लोकं साऱ्यामधली तूर असल्यावर ते औषध मारायचंच टाळून देतात, कारण त्याच्यामध्ये शिरायला स्थान नाही राहत. त्याच्यामुळं औषध मारणार कसं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर याच्यामध्ये बरेच लोकं ड्रोनचा वापर करतात. तर ड्रोनच्या पद म्हणजे ड्रोनमार्फत औषध मारणं खरंच योग्य आहे का, त्याचा खरंच पिकाला फायदा होतो का, या सगळ्या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. कारण ज्यावेळेस आपलं फुलावस्थेत जर पीक असेल आणि ड्रोननी जर आपण औषध मारलं, इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये प्रेशर असतं की ते फुलं जे शेंगा तयार होण्याच्या अवस्थेत असतात त्या सगळ्या गळून पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण औषध मारत असतो त्यावेळेस कमीत कमी या टा म्हणजे तुरीला शेंगा लागण्याच्या अवस्थेमध्ये तरी असावीत, कमीत कमी अर्धी तूर भरलेली असावी आणि त्याच्यामध्ये आपण ड्रोनने औषध मारू शकतो, नाहीतर शक्यतो हातपंपानेच औषध मारणं योग्य ठरतं. आणि जर शेंगा असतील तर नक्कीच ड्रोनने औषध मारणं फायद्याचं ठरतं, कारण सगळीकडे प्रेशरमुळं फांद्या वगैरे हलल्या जातात आणि सगळीकडे त्या आळ्यांना मारा बसतो. त्याचबरोबर हे औषध मारतात कसं, आता ज्यावेळेस आपण एकरासाठीची फवारणी घेत असतो त्यावेळेस दहा लिटर पाण्यामध्ये एकरासाठी लागणारं जे औषध आहे ते सगळं एकत्र टाकलेलं जातं आणि एका एकराची फवारणी दहा लिटरमध्ये ड्रोनमार्फत केली जाते आणि त्याच्यामध्ये जवळपास सहाशे रुपये एकर हा रेट असतो, आमच्या भागामध्ये तरी आहेच. त्याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त होऊ शकतं.
दिसतंय का नाही?
पण अवघे दहा पंधरा मिनटामध्ये एकराची फवारणी कंप्लीट होऊन जाते, म्हणजे वेळेची बचत होती, त्याचबरोबर कष्टाची पण बचत होती.
खाली जरा.
पण काही गोष्टी नुकसान, काही गोष्टी फायदा करून देतात.
त्याचबरोबर तुरीसाठी योग्य फवारणी कोणती घेतली पाहिजे त्याच्यासाठी सुद्धा आपला स्पेशल व्हिडिओ तो सुद्धा तुम्ही बघू शकता. म्हणजे याच्यामध्ये फक्त ड्रोनचा फायदा किंवा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे पाठीमागचे व्हिडिओ अवश्य बघा. त्याचबरोबर तुमच्या भागामध्ये ड्रोनचा वापर केला जातो का औषध फवारणीसाठी किंवा हातपंपानेच फायदा तुम्हाला वाटतो का ते कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.